चांगली गुणवत्तेचे मंदिर म्हणजे विद्या भारती सेमी इंग्लिश स्कूल खुदनापूर कवटा तालुका वसमत जिल्हा हिंगोली विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असलेली एकमेव शाळा वी आर ए सायन्स एक्झिबिशन टू एव्हरी इयर ऑन द ऑकेजन ऑफ सिव्हिल अमर बर्थ एनिव्हर्सरी टू डेव्हलप द नॉलेज ऑफ सायन्स विज्ञानाच्या युगात स्पर्धात्मक एक्झाममध्ये मध्ये टिकावे व त्यांच्या बुद्धीचा विकास होण्यासाठी विज्ञानाचे प्रदर्शन सुद्धा भरवण्यात येते व वेगवेगळे प्रयोग मानले जातात class. I can make spelling of a in English. I can show all body parts. I can do two digit addition and one digit subtraction easily. I can say table from one to ten. Hi! सायन्स एक्झिबिशन्पिटिशन ऑल्सो थँक्यू our school is in rural area our teachers use their best performance for our students all round development that's why hurry up dear parents and confirm your child's admission in our vidyabharati school thank you